मित्रांनो, तुमच्या घरी बसून तुमच्या मोबाईलमध्ये पॅन कार्ड कसा काढायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, थोडाफार स्किप न करता. मित्रांनो, किती पैसे लागतील, प्रोसेस काय काय आहेत, हे सगळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण प्रोसेसमध्ये सांगितलेले आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचा आहे आणि इथे आपल्याला सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, गुगल क्रोम ओपन केल्यानंतर इथे आपल्याला pan card online apply हे आपल्याला सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे फर्स्ट वेबसाईट पाहायला मिळेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीनं इंटरफेस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला पेपरलेस म्हणजे तुमच्या घरी 15 ते 20 दिवसात पॅन कार्ड येतो पोस्टाने, तसा जर तुम्हाला बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला ॲप्लिकेशन टाईप निवडायचा आहे. तर न्यू पॅन इंडियन सिटीजन हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. फॉर्म 49A हे सिलेक्ट केल्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे मित्रांनो, इंडिव्हिज्युअल हे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला टायटल, तुम्ही जर लेडीज असाल आणि तुमचं लग्न झालेलं असेल तर श्रीमती तुम्ही लिहू शकता, श्री पुरुषांसाठी. आणि तुम्ही 18 वर्षाच्या पुढील किंवा 18 वर्षाखाली असाल, तुमचं लग्न झालेलं नसेल तर तुम्ही कुमारी हे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर मी श्रीमती, मी एक महिलाचा काढतोय तर श्रीमती. त्यानंतर लास्ट नेम, तर इथे लास्ट नेम आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर फर्स्ट नेम, नाव इथे टाकायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडा खूप मोठं होऊ शकतं, तर थोडाफार स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजेल. यानंतर मिडल नेम हे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, तर इथे मी डेट ऑफ बर्थ टाकतोय, तुम्ही तुमचं टाकू शकता स्वतःचा जर अप्लाय करत असाल तर. त्यानंतर ईमेल ID इथे टाकायची आहे मित्रांनो. ईमेल ID, mobile number टाकून टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहेत आणि इथे I am not a रोबोटवरती click करायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, your application is submitted token number इथे आपल्याला प्राप्त झालेला आहे. तर हे जे आपण स्क्रीनशॉट काढू शकता. तर पाहू शकता मी स्क्रीनशॉट घेतले. त्यानंतर कंटिन्यू विथ पॅन ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला guidelines, personal detail, contact and other detail, AO code, document हे सगळे फिलअप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पेमेंटसुद्धा करायचे आहे, सगळं प्रोसेस. तर मित्रांनो, submit digitally through eKYC and e sign up paperless, म्हणजे आपल्याला आपल्या घरी 15 ते 20 दिवसात येईल. त्यासाठी आपल्याला पहिल्या ऑप्शनला हे राहू द्यायचं आहे टीक. त्यानंतर खाली यायचं आहे आणि इथे whether physical pan card is required वरती यस राहू द्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला enter Aadhaar last 4 digit, म्हणजे आधार कार्डच्या शेवटचे 4 अंक इथे सिलेक्ट करायचे म्हणजे टाकायचे आहेत. तर इथे मी टाकून देतो. त्यानंतर I hereby agree that my photograph as available in Aadhaar shall be print on, इथे आपल्याला एस करायचं आहे. त्यानंतर इथे नेम ॲज आधार कार्डवर जे नाव आहे ते इथे आपल्याला आधार कार्डचं जे नाव आहे ते पूर्ण इथे आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर इथं आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर have you ever been known by any other name, नोवरती click राहू द्यायचं आहे. त्यानंतर वेदर मदर, त्यानंतर इथं आपल्याला फादरचं नाव टाकायचं आहे, फादर्स लास्ट नेम. तर मी टाकून देतोय, तुम्हीसुद्धा टाकून द्या. त्यानंतर फादर फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम. हे टाकल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथे आपल्याला पाहू शकता कॉन्टॅक्ट अँड अदर डिटेलवरती आपल्याला तुमची जर सॅलरी येत असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. मी नो इन्कमवरती क्लिक करतो. त्यानंतर रेसिडेन्सवरतीच टिक राहू देतो आहे. त्यानंतर इथे आपल्याला खाली यायचं आहे.
तर इथे कंट्री सिलेक्ट करायची आहे, मी इंडिया करतोय. त्यानंतर स्टेट महाराष्ट्र, पिनकोड टाकल्यानंतर हे सगळे ऑटो फिलअप होऊन जाईल. इथे email ID तुम्हाला टाकायची आहेत, अपॉइंटेड रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्सेस. त्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो एरिया कोड टाकायचा आहे. हे काहीच टाकायची गरज नाही, खाली तुम्हाला पिनकोडवरती पिनकोड टाकायचा आहे फक्त. तर हे सगळं ऑटो फिलअप होऊन जाईल. त्यानंतर इंडियन सिटीजन सिटी सिलेक्ट करायची आहे. तर इथं मी सिटी सिलेक्ट करतो, एरिया नेम फीचवरती क्लिक करतो. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करतो. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करतो. तर मित्रांनो इथे पाहू शकता सगळं आधार कार्डवरचं इथे आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यानंतर इथे आपल्याला हिमसेल्फवरती क्लिक करायचं आहे, प्लेस टाकायचा आहे, चाळीसगाव टाकतो मी. प्लेस टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. पूर्ण बरोबर आहे का हे पाहून घ्यायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला जे आपण लास्टचे 4 अंक टाकले होते, आता सुरुवातीचे 8 अंक इथे आपल्याला टाकायचे आहेत. तर मी ते टाकून देतो सिम्पली. त्यानंतर नेम हे खाली यायचं आहे आपल्याला. त्यानंतर फिमेल, हे आपल्याला सगळं बरोबर आहे का, व्यवस्थित आहे का हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे मित्रांनो. मित्रांनो हे पूर्ण व्यवस्थित आहे का पाहून घ्यायचं, नाहीतर एडिट तुम्ही करू शकता. तर आता प्रोसेस करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता ऑनलाईन पेमेंट थ्रू पेटीएम. तर इथे आपल्याला आता पेमेंट करायचं आहे.
तर 106.90 म्हणजे 107 रुपये आपल्याला इथे पेमेंट करायचं आहे. टर्म अँड कंडिशनवरती आपल्याला ॲग्री करायचं आहे आणि प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. पे कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. रिडायरेक्टिंग. तर इथे आपल्याला debit card, credit card, net banking, UPIद्वारे आपण पेमेंट करू शकतो. तर मी आता UPIद्वारे पेमेंट करतो आहे. गुगल पे सिलेक्ट करतो. थोडं स्किप करतो मित्रांनो, पुढची प्रोसेस. मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर प्रोसेसिंग your payment, payment झालेली आहे सक्सेसफुली. आता waiting for the response from Paytm. It may take up to 1 minute. Kindly do not refresh your page or close the browser. एक मिनटं इथे आपल्याला थांबायला लावत. मित्रांनो, हे पाहू शकता, सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर हे आपल्याला 107 रुपये आपण इथे पेमेंट केलेलं आहे आणि इथे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर फिमेल आहे, आधार नंबर इथे आपल्याला सगळं पाहायला मिळतो आहे. त्यानंतर यूज माय आधार डिटेल. तर मित्रांनो, आपल्याला ऑथेंटिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वरती इथे टिक करून ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन याच्यावरती आपल्याला रिडायरेक्ट करेल. त्यानंतर only two more step to complete the application. Please note, Aadhaar virtual required eKYC sign. तर आपल्याला इथं कंटिन्यू विथ eKYCवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे OTP येईल. आलेली आहे मित्रांनो OTP. ही आपल्याला OTP इथे टाकायची आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. You are almost there, one last step, continue with e sign याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. I hereby tick केल्यानंतर इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे.
आणि सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. तर इथे आपल्याला आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती OTP येईल, OTP ते आपल्याला फिलअप करायचं आहे मित्रांनो आणि व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. तर OTP आलेली आहे.